या क्षणाची उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील अतिशय महत्त्वाची बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. आज मुस्लिम बांधवाचा रमजान ईद हा पवित्र सण साजरा केला. या सणाचे औचित्य साधून तुळजापूर तालुक्यातील मंगरुळ या ठिकाणच्या सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन हनुमान मंदिरामध्ये हा रमजान ईद हा सण अति उत्साहामध्ये साजरा केलेला आहे. हे विशेष म्हणजे हा सण आज तुळजापूर तालुक्यातील मंगरुळ या ठिकाणी हनुमान मंदिरामध्ये साजरा करण्यात आलेला आहे. हे खूप विशेष आणि अतिशय ऐक्याचं प्रतीक समाजापुढं हे हिंदू मुस्लिम बांधव हे ठेवत आहेत. आपण थेट दृश्य पाहता, हे दृश्य आहेत तुळजापूर तालुक्यातील मंगरुळ या ठिकाणचे. तुम्ही उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील बातम्या पाहायच्या असतील तुम्हाला तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हा सण मोठ्या उत्साहाने मंगरुळमध्ये साजरा केला जातो. तिथे जात पात, धर्म, वंश अशा प्रकारचा कुठलाही भेदभाव नसतो. सर्व जाती धर्माचे सर्व लोक या ठिकाणी आनंदाने सहभागी होतात आणि हा रमजान ईद हा सण एक मंगरूळ आदर्श गाव म्हणून आदर्श गाव म्हणून हनुमान मंदिरामध्ये हे सर्व साजरं केलं जातं. हे एक दोन्ही मिळून सर्व हिंदू मुस्लिम याचं प्रतीक म्हणून हनुमान मंदिरामध्ये आपण हा सण साजरा करतो. सर्व जाती धर्मातील लोक या ठिकाणी येतात, शिवकुर्मा वगैरे घेऊन, गोड पदार्थ घेऊन सर्व जमातीमध्ये गोडी निर्माण करण्याचं काम या ठिकाणी केलं जातं आणि हे बऱ्याच वर्षापासून ही परंपरा या ठिकाणी चालू आहे, टिकून आहे. यापुढे अशाच प्रकारची ही परंपरा टिकून राहावी अशी अपेक्षा आहे.
आज मुस्लिम बांधवाचा पवित्र सण रमजान ईद निमित्त मंगरुळ, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद धाराशिव या ठिकाणी खूप वर्षापासून चालत आलेली ही परंपरा. हा सण हिंदू आणि मुस्लिम एकत्र साजरा करतात. मला वाटत नाही की महाराष्ट्रात कुठं असं ठिकाण असेल की मारुतीच्या मंदिरात ईद साजरी केली जाते आणि ही परंपरा आमच्या गावात खूप दिवसापासून चालत आलेली आहे. रमजान ईदमध्ये उपवास धरणारे हिंदूची सुद्धा काही लोक आहेत आणि देवीच्या दसऱ्यात उपवास ठेवणारे मुस्लिम सुद्धा लोक आमच्या गावात दिसून येतील. ही परंपरा प्रत्येक गावात असावी हाच संदेश या माध्यमातून मी देऊ इच्छितो.
आणि त्याच्यातून एक भाईचारा निर्माण होतोय की सगळ्या जाती धर्माला एकत्र घेऊन चालणारा हा परिसर, हे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. आणि यापुढील काळात सुद्धा असंच या गावातल्या लोकांनी, परिसरातल्या लोकांनी एकत्र राहून सगळ्या सणावारात, मुस्लिमचा सण असो, हिंदूचा सण असो, हे एकत्र साजरा करतात. ही खास कौतुकास्पद बाब बाब आहे. आणि ह्या ही जी कौतुक करावं तेवढं कमी आहे ह्या गावाचं, परिसराचं. मी परत एकदा रमजान ईद निमित्त आणि महात्मा फुले जयंती निमित्त सर्व गावकऱ्यांना, परिसरातील लोकांना, जिल्हावासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.